नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, तुम्ही बघताय प्रसिद्ध गायक नंदेश उमप आत्ता माझ्याबरोबर आहे आणि तुम्हाला ऑकेजन माहिती आहे, नोव्हेंबर महिना उजाडला की सगळेजण वाट पाहत असतात विठ्ठल उमप यांचा पुरस्कार सोहळा कधी आहे आणि त्याची तारीखही ठरलेली असती 26 नोव्हेंबर. त्याप्रमाणे तो यावर्षीसुद्धा होतोय आणि त्याचीच माहिती देण्यासाठी नंदेश आत्ता माझ्याबरोबर आहेत. नंदेश, तुमचं खूप स्वागत. आणि आपण गेल्या वर्षी भेटलो होतो आणि गेल्या वर्षी तुम्ही मोठ्या संकटातून बाहेर आला होतात, त्यामुळं थोडं इकडं तिकडं तुमचा आवाज होत होता, पण आज एकदम तुम्ही छान प्रसन्न चेहऱ्याने आम्हाला सामोरं गेलायत. मला खूप छान वाटलंय. तर नेमका काय कार्यक्रम आहे, कुणाकुणाला तुम्ही पुरस्कार देताय, ह्याच्याबद्दल माहिती द्या.
सर्वप्रथम सगळ्या रसिकांना, जसं आता मंदारजी म्हणले की खणखणीत आवाज, तर हा खणखणीत आवाज हा तुमच्यामुळे आहे आणि हा खणखणीत आवाज परत आला माझ्या आईबाबाच्या आशीर्वादामुळे आणि तुमच्या सगळ्यांमुळे. आणि मी उभा राहतो, जसं तुम्ही म्हणालात संकटातनं, तर हे संकटातनं मी पण उभा राहतो आणि संकटातनं हा पुरस्कारसुद्धा उभा राहतो.
बरोबर.
आता तो कसा, तर आम्हाला अनेक संकटं म्हणजे आपण कसं आहे की सगळ्याचं सोंग करू शकतो पण पैशाचं सोंग नाही करू शकत.
बरोबर.
तर हे सगळं खूप सरंजाम जुळून आणायला मंदार तुम्हाला सांगायला मला हरकत नाही की वर्षभर आम्ही खूप मेहनत करून बाबाच्या आशीर्वादे जे आम्हाला काम मिळतं, रसिकांच्या आशीर्वादे मिळतं, त्यातलं थोडासा खारीचा वाटा बाजूला ठेवून तो समाजकार्यासाठी वापरून, बघा मी काय म्हणतो, तो विठ्ठल उमप फाउंडेशनमध्ये टाकून समाजकार्यासाठी वापरून थोडेसे पैसे मृदगंध पुरस्कारासाठी हे बाजूला ठेवून हा सोहळा कसा छान होईल.
बरोबर. बर.
जसं तुम्ही म्हणालात की 26 नोव्हेंबरची लोक वाट पाहतात, संगीत समारोहाची वाट पाहतात, मृदगंध पुरस्काराची वाट पाहतात. तर मला खूप आनंद झाला आहे की हा पुरस्कार आता पुन्हा एकदा या वर्षातही संपन्न होतो.
बरोबर. ती नावं सांगा आपल्या प्रेक्षकांना, कोणाकोणाला देताय तुम्ही?
बिलकुल बिलकुल बिलकुल. ही नावं अशी आहेत की नवोन्मेष पुरस्कार जो आहे मागच्या वर्षी रोहित राऊतला होता, तो यंदाचा नवोन्मेष पुरस्कार आपली आर्ची म्हणजे रिंकू राजगुरू हिला नवोन्मेष पुरस्कार प्रदान करणार आहोत. त्याचबरोबर शिल्पकार हे पहिल्यांदा आम्ही कॅटेगरी अशी निवडलेली आहे. शिल्पकार आणि चित्रकार एक खूप नवं नाव महाराष्ट्रापुढे येतं आहे, ज्याने रवींद्र नाट्य मंदिरामध्ये आपण जर तिसरी घंटा पाहिली किंवा जे श्रीफळ पाहिलं ते त्या व्यक्तीने केलं आहे. अगदी JW मेरियटचं काम असेल पुण्याचं किंवा आपल्या माजीवड्याचं काम असेल किंवा लोढामधलं अनेक कामं जी आपण जहांगीर आर्ट गॅलरीमध्ये त्यांचे एक्झिबिशन्स लागतात, तसा एक आपला व्यक्ती श्री प्रदीप जी शिंदे, त्यांना शिल्पकार म्हणून यंदाचा मृदगंध पुरस्कार. आणि त्याचबरोबर एक दिग्दर्शक जोडी, म्हणजे आम्ही काय म्हणतो ना, दाम्पत्य गेली 4-5 वर्षापासून आम्ही सुरू केलेलं आहे की दाम्पत्यांना जे या क्षेत्रातले आहेत, तर यंदाचं दाम्पत्य आहे मधुगंधा कुलकर्णी, जी दिग्दर्शिका आहे, जी उत्तम लेखिका आहे, उत्तम निर्माती आहे, तिला हा मृदगंध पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. आणि त्याचबरोबर आमचा मित्र परेश मोकाशे या दाम्पत्यांना, जो खूप असा उत्कृष्ट असा दिग्दर्शक आहे, त्यांना श्री परेश मोकाशे जरी मित्र असला तरी तो आता श्री आमच्यासाठी आहेत, तर त्यांना देखील मृदगंध पुरस्कार आहे. आणि त्याचबरोबर आपल्या सगळ्यांचा आवडता लाडका आणि सगळीकडे असणारा, सगळ्या पुरस्कार सोहळ्यात असणारा, सगळ्या चित्रपटांमध्ये असणारा, नाटकांमध्ये असणारा आमचा सगळ्यांचा लाडका अभिनेता श्री जयवंत वाडकर दादा, त्याला यंदाचा अभिनेता म्हणून पुरस्कार आम्ही प्रदान करणार आहोत. त्याचबरोबर लोककलेचा जो पुरस्कार असतो तो कायम असतो, तो कुठेच हलत नाही.
बरोबर.
तर लोककलेचा यंदाचा पुरस्कार एक खूप प्रथितयश शाहीर आहेत, ज्यांनी खूप संकटातनं बाहेर येऊन, म्हणजे त्यांना 2-3 वेळा काय म्हणतो अर्धांगवायू झाल्यानंतर पण शाहिरी थांबली नाही. त्यांची वाणी म्हणजे त्यांचं गाणं तुम्हाला कदाचित माहीत असेल की अंधार फार झाला दिवा पाहिजे, अंधार फार झाला दिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, असे म्हणणारे शाहीर आमचे राजू राऊत दादा, त्यांना राजेंद्र राऊत या त्यांना लोककलेचा शाहिरीमध्ये पुरस्कार आहे. आणि आपण जीवनगौरव पुरस्कार खूप आमच्यासाठी मोठा आहे आणि मोठं नाव नेहमीच असतं.
हो, तो सर्वात मोठा आहे.
आणि ते म्हणजे ज्यांनी मराठी गझला, ज्यांनी मराठी भाषा, मराठी उर्दू गझला, ज्यांनी जगाच्या पाठीवर मराठी जिथे जिथे मराठी रसिक आहे तिथे तर पोहोचवलीच, पण उर्दू रसिकांना, इतर फॉरेनर्स जे त्यांच्यावर स्टडी करतायत, जे 50-50 वर्ष प्रदीर्घ ज्यांची कारकीर्द राहिलेली आहे आणि एका गझलेशी एकनिष्ठ राहिलेले आहेत, ते आमचे सर्वांचे आवडते गझल नवाज आमचे श्री भीमराव पांचाळे दादा यांना यंदाचा जीवनगौरव पुरस्कार आम्ही प्रदान करणार आहोत.
खूपच चांगल्या नावांची तुम्ही निवड केलेली आहे, तेव्हा मलाही आनंद झाला तुमची ही निवड ऐकून.
बिलकुल. हाजी.
माझा एक थोडा वेगळा प्रश्न आहे. गेल्या वर्षीचा तुमचा सुद्धा सोहळा मी उपस्थित राहिलो होतो आणि त्यावेळी एका पुरस्कारावरून वाद निर्माण झाला होता आणि त्याच्यावरनं तुम्हाला प्रचंड खुलासे द्यावे लागले होते.
<laughs>
आणि माझा प्रश्न त्या रिलेटेड थोडा वेगळा आहे.
हाजी, हाजी.
आणि त्यावेळी तुम्हाला असंही सांगण्यात आलं की तुम्ही नावं जरा व्यवस्थित घेत चला, म्हणजे मग तुम्हाला स्पॉन्सरशिपच्याही अडचणी येणार नाहीत, अशाही गोष्टी आल्या.
<laughs>
तर मला अगदी स्पष्ट विचारायचं आहे की अशा गोष्टी होतात का? आणि यावर्षीचा पुरस्कार सोहळा करताना तुम्ही ती काळजी घेतली आहेत का, किंवा तुम्हाला तसं काही दबावही होता का सगळा?
नाही नाही, मला दबाव नाही. बघा, हे सगळी आपलीच मंडळी आहेत. ती बोलणार पण, ती नाराज पण होणार आणि ती खूप पाठीवर थाप पण देणार. पण कसं असतं की आम्ही एक पर्टिक्युलर जात, जमात, धर्म, पंथ हे काहीही बघत नाही. कारण माझा बाबा ज्या मातीतनं येतो त्याचा सुगंध एकच आहे, तो मृदगंध आहे. एकच सुगंध आहे जो सगळे आपण अनुभवतो आणि तो म्हणजे त्याची एकनिष्ठा आणि त्याची कला. तर त्या कलेशी येणारी अनेक, साहित्याशी येणारी अनेक गोष्ट, कवीशी येणारी अनेक गोष्ट, तर तशा व्यक्तींना आम्ही पुरस्कार देतो. आम्ही काही व्यक्ती म्हणून पुरस्कार देत नाही, तर त्याची कारकीर्द, त्याने इतकी वर्ष केलेली त्यांची ती कामं, त्यांची असलेली निष्ठा.
बरोबर.
आता पत्रकार आपण पण आहात, बरोबर आहे? पण आणि पत्रकार तो असतो जो वाईट बाजू पण दाखवतो आणि जो चांगली बाजू पण दाखवतो, तो पत्रकार असतो.
बरोबर.
आणि अशा पत्रकाराला किंवा अशा जो अभिनेता असतो तो सगळ्याच कॅरेक्टर करतो ना.
बरोबर.
सिनेमांमध्ये तो नेगेटिव्ह कॅरेक्टर पण करतो, तो पॉझिटिव्ह पण असतो, तो बाप पण असतो, तो मुलगा पण असतो, तो भाऊ पण असतो, तो सगळंच असतो, तो मित्र पण असतो.
बरोबर.
तर त्याचे शेड्स वेगळे असू शकतात, पण तो त्याच्या जीवनामध्ये तो काही वाईट असतो असं नसतो.
बरोबर.
तर ते पुरस्कार आम्ही दिला जातो हा त्यांच्या कलेकडे बघून, त्यांच्या कारकिर्दीकडे बघून पुरस्कार दिला जातो. ते कोण आहेत, काय आहेत, कुठून आलेत, काय जातीचे आहेत, काय पंथाचे आहेत, अजिबात आम्ही बघत नाही. आम्ही त्यांच्या कामासाठी, असं जर आपण बघायला गेलो तर मग कुठलेच पुरस्कार सोहळे होणार नाहीत.
बरोबर.
मग प्रत्येकजण आपल्याच माणसाचा आपलाच सोहळा.
नाही, पण नंदेश, माझा प्रश्न असा आहे, तुम्ही बघत नाही ही चांगलीच गोष्ट आहे, बघूही नये, पण समाज सध्या खूप वेगळ्या वातावरणातून जातोय सध्या, म्हणून माझा हा तुम्हाला प्रश्न आहे की ह्यावेळी काही समस्या आल्या का तुम्हाला?
राईट, वाढतोय वाढतोय, बिलकुल. नाही नाही, यावेळी आणि दरवेळी येतही नाहीत. तर मागच्या वर्षी काही मंडळी होती, त्यांना असं वाटत होतं, काही मंडळी त्यांना असं वाटत होतं, पण इतर मंडळींना असं वाटत होतं की योग्य निवड आहे.
योग्य केलं तुम्ही.
आता बघा, चांगल्या आणि वाईट दोन्ही गोष्टी होत राहणार.
दोन्ही गोष्टी असणार. अगदी.
हां, आपण चांगलं केलं तर कोणी म्हणणार आज जरा थोडा सूर तुमचा कमी लागला आहे, म्हणजे तो वाईट असतो असं नाही.
बरोबर.
आणि काही म्हणतात क्या बात आहे, काय गायलात, तर तो पण अरे तुम्ही त्याच्यासारखं का नाही, असं आपण नाही म्हणू शकत. आपण सगळ्यांचा आदर ठेवून, त्यांचाही आदर ठेवून आपण पुढे जायचं असतं आणि चांगल्या लोकांची निवड करायची असते. फक्त यंदा आम्ही ते जरा थोडं बाजूला ठेवलं आणि यंदा असं काही नाही आहे, आम्ही पुढेही तो पायंडा पाडणारच, जो चांगला माणूस आहे त्याला देणार आहोत.
त्याला देणार तुम्ही. अगदी.
मग आम्ही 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 रोष आम्हाला पत्करावा लागला तरी चालेल, हरकत नाही, पण आम्ही तो पुरस्कार थांबवला नाही.
तरी हरकत नाही.
तो पुरस्कार त्यांना दिला कारण त्यांचा तो मान आहे.
तो पुरस्काराचा जाहीर झाल्यानंतर तो तुमचा मान असतो सर.
बरोबर.
तो एकच आम्ही पत्रकाराला जर दिला, तो पत्रकारच होते ते, जर त्यांना दिला आणि तो त्यांचा मान आम्ही हिसकावून घेतला असता तर तिथनंही कदाचित आम्हाला खूप पत्रकारांच्या प्रश्नांच्या रोषाला सामोरं जावं लागलं असतं.
रोषाला
हे कोणी विचार नाही करत.
नाही, खरं आहे हे. एक तुम्हाला खूप सर्व गोष्टींचा विचार करून हे सगळं करावं लागतं आणि आजच्या काळात असा एवढा मोठा सोहळा करणं ही खरंच अवघड गोष्ट आहे.
बिलकुल बिलकुल.
त्यामुळे तुम्ही तो सातत्याने करताय याचा आम्हालाही आनंद, अभिमान दोन्ही आहे.
Thank you, thank you. बिलकुल,
26 तारखेला आम्ही सुद्धा हा सोहळ्याला उपस्थित राहून त्याचा आनंद घेऊ.
नक्कीच नक्कीच.
तोपर्यंत तुम्हाला खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
असाच चांगला कार्यक्रम आणि काम करत राहा. फक्त समारोप तुमच्या खणखणीत शैलीत व्हावा अशी मी नेहमीप्रमाणे अपेक्षा करतो.
<laughs>
दोन ओळी काहीतरी गुणगुणून दाखवा आपल्या प्रेक्षकांना.
बिलकुल बिलकुल. आणि मंदार, तुम्हाला सांगतो तुमच्या तारांगणच्या सगळ्या रसिकांना की हा सोहळा जो आहे, समीरा गुजर ही सूत्रसंचालन करणार आहे. आशिष डॉक्टर ॲडव्होकेट आशिषजी शेलार म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे सांस्कृतिक मंत्री आहेत, ते येत आहेत, त्यांच्या शुभ हस्ते पुरस्कार आहे.
सांस्कृतिक मंत्री.
त्याचबरोबर भालचंद्र मुणगेकर साहेब येत आहेत, जे माजी खासदार होते.
वा वा वा.
तर सगळीच आमच्या, आणि ते सगळे बाबांशी रिलेटेड आहेत, आमच्याशी तर नंतर, पण ते सगळे बाबांमुळे आमची ओळख झालेली आहे.
सगळीच मोठी व्यक्ती आहे. अगदी बरं बरं. बरोबर बरोबर.
त्याचबरोबर आमचे डॉक्टर हर्षदीप कांबळे साहेब जे AIS officer आहेत, आमचे आमदार अमितजी साटम जे माझे चांगले मित्र आहेत, जे BJPचे अध्यक्ष आहेत मुंबईचे, ते पक्ष बिक्ष सगळं नंतर
वा वा. थोडक्यात मोठ चांगली जमवली आहेत तुम्ही.
आम्ही जमवायलाच लागते ती. <laughs> तर आम्ही दरवेळेस नाही, आम्ही दरवेळेस वेगळी वेगळी आमची मित्रमंडळी, कारण सगळ्यांनाच यायचं असतं आणि तो कार्यक्रम चांगला व्हावा आणि चांगल्या हेतूने आम्ही सगळ्यांना बोलत असतो.
मी गमतीने म्हटलं. खरंय, अगदी नक्कीच होईल. मी परत एकदा विनंती करतो काहीतरी दोन ओळी आपल्या प्रेक्षकांना.
बिलकुल. मी सगळ्यांना आव्हान करीन, तुम्ही यायचं असेल तर हे गाणं बाबाचं, अरे ये दादा आवार ये, अरे ये दादा आवार ये, अन कौरा वाटा लावला मोठा, कौरा वाटा लावला मोठा, बोंबील बागटी कोण मी काठी हाणलाय म्हावरा, झे रे झे ये दादा सोहळ्याला ये, अन ये दादा पुरस्काराला ये.
हां हां. मला वाटतं की इतकं छान तुम्ही आवाहन केल्यानंतर मला नाही वाटत की कोण आपल्या घरी बसू शकेल. त्यामुळं मला नक्की खात्री आहे की 26 नोव्हेंबरला रवींद्र नाट्य मंदिर हे हाऊसफुलच होणार आहे.
बिलकुल.
मी पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो.
Thank you.
पुन्हा भेटू, पुन्हा बोलू. धन्यवाद.
धन्यवाद.